सर्वांना नमस्कार. माझे नाव श्रीहर्ष हनुमंत माने. आज 26 जानेवारी, भारताचा प्रजासत्ताक दिन. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 26 जानेवारी 1950 रोजी आपले संविधान लागू झाले आणि आपला भारत देश प्रजासत्ताक बनला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान म्हणजेच राज्यघटना दिली. संविधान हे आपले एक राष्ट्रीय सण आहे. भारत प्रजासत्ताक असल्याने ते प्रजेची अर्थात लोकांची सत्ता चालते. संविधानाचे रक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे. जय हिंद, जय भारत.
Good morning, everyone. My name is Vaishnavi.
आवाज वाढव वैष्णवी.
Today is 26 January. Very, very first, I wish you all a very happy Republic Day. Republic Day is the national festival of our country. This is we are celebrate Republic Day is the national festival. Jai Hind, Jai Bharat.
साजरा करतो. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले, पण राज्यकारभारामुळे आपल्याकडे संविधान नव्हते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अथक परिश्रमामुळे 2 वर्षे 11 महिने 18 दिवसात संविधान निर्माण झाले. संविधान हे जगातील सर्वोच्च मोठे लिखित संविधान आहे.
I wish you a very happy Republic Day. Today is 26 January and we are celebrating 76 Republic Day. Makes us realize and we are celebrating. Written by Dr. Bhimrao Ramji Ambedkar. We should always respect our Constitution of India. I love my country. Jai Hind, Jai Bharat.
ही राज्यघटना 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या राष्ट्राला समर्पित करण्यात आले आणि 26 जानेवारी 1950 पासून या घटनेप्रमाणे आपला देश राज्यकारभार करू लागला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
छान, टाळ्या वाजवायच्या.
आणि आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. 26 जानेवारी 1950 रोजी भारतात संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार मानले जाते. या दिवशी आपण प्रत्येक भारतीय देशासाठी प्राण देणाऱ्या शूरवीरांना श्रद्धांजली अर्पण करतो. हा दिवस आपल्यामध्ये एकटीचा व राष्ट्रीय प्रेम भावनेचा जागृत करतो. मला माझा भारत देश खूप आवडतो. जय हिंद, जय भारत.